मैत्रिणींनो, कै सौ अरुंधती अरविंद डवळे ज्युनियर कॉलेज, कन्या शाळा, सातारा सादर करीत आहोत संविधान जनजागृती पथनाट्य.
पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी. संविधान है राष्ट्रग्रंथ है, बातें हमने मानी. कितने सारे धर्म यहाँ पर, ना किसकी मनमानी. मुंह में बोली है अंग्रेजी, दिल में प्यार है देसी. हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी.
प्रसंग पहिला.
आज 15 ऑगस्ट आहे का 26 जानेवारी आहे? तू पोस्टर घेऊन कुठे निघाली आहेस?
का, तुला माहित नाही आज संविधान जन्मदिवस आहे?
संविधान
जन्मदिवस, संविधान जन्मदिवस.
मी मुख्यमंत्र्यांचा जन्मदिवस ऐकलाय, पंतप्रधानांचा जन्मदिवस ऐकलाय, सलमान खान, शाहरुख खानचा जन्मदिवस ऐकलाय, पण संविधान जन्मदिवस आहे तरी काय?
ज्या पद्धतीने आपण सन्मानाने आणि स्वातंत्र्याने जीवन जगत आहोत ते कशामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे. 78 वर्ष झाले आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, पण कोणी संविधान वाचले आहे का?
नाही वाचले, नाही वाचले.
का, तुम्ही वाचले आहे संविधान?
नाही वाचले, नाही वाचले.
बघितलं, बघितलं, कोणी नाही वाचले संविधान.
प्रसंग दुसरा.
थांब थांब थांब, कुठे चाललीस?
थांब थांब थांब, कुठे चालली?
मी काय थांब थांब, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे.
तुझ्या मित्राचा वाढदिवस आहे, तू सिग्नल तोडणार का?
अहो साहेब, फक्त सिग्नल तोडलाय ना, पुतळा उडवला तर नाही ना?
मग आम्ही काय तुला उडवायची वाट बघायची का? काढ लायसन्स.
लायसन्स नाही मी.
कोण आहे तरी कोण नक्की?
मी या जिल्ह्याच्या मोठ्या अधिकाऱ्याची मुलगी आहे.
तू मोठ्या अधिकाऱ्याची मुलगी असेल आणि पोराची, माझ्यासाठी सगळे समानच आहेत.
समानच आहे, समानच आहे.
प्रसंग तिसरा.
थांब थांब. का? तुला दिसत नाही मी तुझी वाट अडवली आहे? पण तू कोण माझी वाट अडवणारा?
मी बंड्याचा मित्र.
कोण बंड्या?
अरे म्हणजे आई रे.
आलो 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 आलो.
ही बघ, ही मुलगी तुला ओळखत नाही.
तू आणि मला ओळखत नाही? माझी वाट का अडवली आहे?
अरे देवा, मारलं.
तू आणि माझ्या मित्राला का मारलंस? हो मारलं. त्याने माझी वाट का अडवली? आम्ही IT section 355च्या कलमाखाली काही करू शकतो. तुझ्यात कुठं आली एवढी हिंमत? हो आली हिंमत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, त्यांनी दिलेल्या संविधानामुळे. हो, संविधानामुळे, संविधानामुळे.
प्रसंग चौथा. संविधान, संविधान, संविधान. हे संविधान नक्की.
आहे तरी काय?
माझे रक्षण म्हणजे संविधान.
माझा अधिकार म्हणजे संविधान.
माझा स्वाभिमान म्हणजे माझे संविधान. माझा सन्मान म्हणजे माझे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे माझे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे माझे संविधान.
माझी संस्था म्हणजे माझे संविधान.
माझे बंधुत्व म्हणजे माझे संविधान.
हो हो,
हेच आहे संविधान, हेच आहे संविधान.
संविधान, संविधान, संविधान. कोणी घडवले हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वराज्य घडवले.
मी महात्मा ज्योतिराव फुले.
मी सावित्रीबाई फुले.
आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती राजर्षी शाहू महाराज, मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य, शिक्षण आणि आरक्षण हे सर्व एकत्र करून मी संविधान घडवले.
हो, संविधान घडवले, संविधान घडवले.
संविधान, संविधान, संविधान. काय घडले या संविधानामुळे?
मी एक स्त्री आहे. मी कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही, हेही फक्त संविधानामुळे.
हो, संविधानामुळे, संविधानामुळे.
चूल आणि मूल हेच फक्त स्त्रीचे जीवन होते. ते आता आकाशात उंच भरारी घेत आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जीवन जगत आहे. इंदिरा गांधी सारख्या पंतप्रधान झाल्या, कल्पना चावला सारख्या आकाशात उंच भरारी घेत आहे, तेही फक्त संविधानामुळे.
हो, संविधानामुळे, संविधानामुळे.
मी एक शेतकरी आहे. माझ्या मुली उच्च शिक्षण शिकतात, तेही फक्त संविधानामुळे.
हो, संविधानामुळे, संविधानामुळे.
मी एक कर्मचारी आहे. पारंपरिक व्यवसाय न करता कोणताही व्यवसाय करू शकते, तेही फक्त संविधानामुळे.
हो, संविधानामुळे, संविधानामुळे.
संविधान, संविधान, संविधान. नक्की आहे तरी काय हे संविधान?
मी हिंदू.
मी मुस्लिम.
मी जैन.
मी बौद्ध.
मी ख्रिश्चन.
मी शीख. मी फारसी.
आम्ही सारे एक आहोत, भारतीय आहोत.
मी महाराष्ट्र.
मी कर्नाटक.
मी सिक्कीम.
मी केरळ.
मी जम्मू काश्मीर.
मी पंजाब.
मी तमिळनाडू.
मी गुजरात.
आम्ही सारे एक आहोत, भारतीय आहोत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. धन्यवाद.